नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नागपंचमी सणाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध सण उत्सव यांचे व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय संस्कृतीत प्राण्यांना, पक्ष्यांना विशेष आदराचे स्थान दिले गेले आहे. नाग या प्राण्याला देखील भारतीय संस्कृतीत विशेष स्थान आहे. शेषनाग व भगवान विष्णू यांचे नाते तर आपणास माहीत आहेच. भगवान महादेवांनी देखील गळ्यात नाग धारण करून सर्व मानवजातीला नागांचे रक्षण करण्याचा जणू संदेशच दिला आहे. नाग हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे. शेतीचे नुकसान करणाऱ्या प्राण्यांना खाऊन नाग जणू एक प्रकारे शेतकऱ्याची मोठी मदतच करत असतो. नागाविषयी आदर व्यक्त करण्यासाठी देशभरात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील पंचमीला साजरा करतात. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला वंदन केले जाते. हा सण श्रावण महिन्यात साजरा होण्याचे कारण देखील आपण समजून घेतले पाहिजे. आषाढ व श्रावण महिन्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडतो. जमिनीतील सर्व भुयारे व बिळे यात पाणी शिरते. परिणामी सर्व साप आणि नाग बिळातून बाहेर सुरक्षित ठिकाणी येतात. अनेकदा ते मानवी वस्तीत देखील येतात. अशा वेळी माणसांकडून या सर्प प्रजातीला कोणताही धोका पोहोचू नये यासाठी देखील या सणाची परंपरा सुरू झाली असावी. याशिवाय या सणाविषयी अनेक आख्यायिका देखील सांगितल्या जातात. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तो दिवस देखील श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. वासुकीही तक्षकचैव कालियो मणिभद्रकः ऐरावतो धृतराष्ट्रः कार्कोटक धनंजयो. वरील श्लोकातून पुराणातील आठ प्रमुख नागांचा उल्लेख करण्यात आला आहे. नाग या प्राण्याविषयी समाजात अनेक समज गैरसमज आढळून येतात. तो विषारी असल्याने लोक त्याला घाबरतात. तो आसपास कुठे दिसला की घाबरून त्याला मारण्यासाठी काठी उगारतात. मात्र नाग वा इतर सर्प स्वतःहून कधीही कोणाला इजा पोहोचवत नाहीत. स्वतःच्या संरक्षणासाठी प्रतिहल्ला करत असतात. म्हणून त्यांना इजा न पोहोचवता सर्पमित्राच्या सहाय्याने त्याला सुरक्षित ठिकाणी सोडायला हवे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.